नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. समिती हिंगोली या ठिकाणी एकशे अडतीस क्विंटल अवकाश, जास्तीत दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती गेवराई या ठिकाणी तीन क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल जाते काळी तूर. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी पंच्याण्णव क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी बाराशे सत्याहत्तर क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार सातशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी तीनशे शहात्तर क्विंटल अवकाली, जास्तीत दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी छत्तीस क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल.